महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटना म्हटलं तर आपल्या सुरक्षारक्षकांच्या समोर मॅडम अश्विनीताई सोनवणे व प्रथमेश भाऊ आल्हाट हे येतात. आपल्याला माहीत आहे की न्याय संघटनेमार्फत महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यातील सुरक्षारक्षकांच्या खाकी वर्दीच्या लढ्यासाठी त्यांनी उपोषणसुद्धा केले होते. संघटनामार्फत सुरक्षारक्षकांच्या अडीअडचणींची माहिती घेऊन पाठपुरावा करत नेहमी त्या असतात. याचसाठी पुनश्च एकदा पुणे जिल्हा सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षकांच्या येणाऱ्या समस्या व मागण्या सोडवण्यासाठी पुन्हा जिल्हा सुरक्षारक्षक मंडळात न्याय संघटनेमार्फत मीटिंग घेतली व सुरक्षारक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. तरी दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी पुणे जिल्हा सुरक्षारक्षक मंडळात सुरक्षारक्षकांविषयी अनेक समस्या व मागण्या मांडण्यात आल्या. तत्पूर्वी मी Vijay Shelavale, आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. असे केल्याने माझे नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या नेट चालू केल्यानंतर त्वरित उपलब्ध होतील. तर दिनांक 4 ऑगस्ट 2025च्या पुणे जिल्हा सुरक्षा रक्षकांच्या बैठकीत कोणकोणत्या 27 मागण्या किंवा समस्या न्याय संघटनेमार्फत पत्रातून मांडल्या त्या पुढील प्रमाणे पाहूया. महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटना यांच्यामार्फत पुणे जिल्हा सुरक्षारक्षक मंडळातील कार्यरत सुरक्षारक्षक यांच्या समस्या व मागण्या मांडल्या. त्यातील पहिली मागणी, पुणे जिल्हा सुरक्षारक्षक मंडळाने कार्यरत सुरक्षारक्षकांना खाकी वर्दी परिधान केलेले छायाचित्र असलेले स्मार्ट कार्ड पद्धतीचे उच्च प्रतीचे ओळखपत्र देण्यात यावे. दुसरी मागणी, ज्या सुरक्षारक्षकांना खाकी कपडे वाटप झालेले असेल त्यांना खाकी कपडे परिधान करण्याचे मंडळाच्या नोटीस बोर्डाला सूचना लावून सक्तीचे आदेश देण्यात यावे. तिसरी मागणी, मंडळातील सर्व नोंदीत आस्थापनांवरील कार्यरत महिला सुरक्षारक्षकांना खाकी पॅन्ट शर्ट अशी वर्दी घालण्याची सूचना मंडळाच्या नोटीस फलकावर लावण्यात यावी. चौथी मागणी, कार्यरत सुरक्षारक्षक महिला सुरक्षारक्षक यांना कामगिरी वर जाताना येताना अंगावर खाकी वर्दी घालण्याची परवानगी देण्यात यावी. पाचवी मागणी, जे कार्यरत सुरक्षारक्षक खाकी वर्दीचा मानसन्मान किंवा गैरवापर करतील त्यांच्यावर कठोरात कठोर मंडळाच्या नियमांच्या मार्फत कारवाई करण्यात यावी. 6 नंबरची मागणी, सन 2024 2025ची PF पावती SGB या ॲपवर तातडीनं समाविष्ट करण्यात यावी. सातवी मागणी, मंडळाच्या निरीक्षकांनी प्रत्येक दर महिन्याला नवीन आस्थापना मंडळात नोंदीत करण्यात याव्यात यासाठी प्रयत्न करावेत. आठवी मागणी, मंडळातील प्रतीक्षा यादीवरील सुरक्षारक्षकांना तातडीने कामगिरी देण्यात यावी. नववी मागणी, मंडळाच्या अलाइनमेंटमध्ये प्रक्रियेमध्ये मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तसेच मंडळाच्या निर्णयात्मक कामकाजामध्ये हस्तक्षेप करू देऊ नये. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनीताई सोनवणे मॅडम यांनी सुरक्षारक्षकांच्या समस्या व अडीअडचणी ज्या मांडल्यात, त्या बैठक संपन्न झाल्यानंतर त्यांचे जो मनोगत आहे ते आपण पाहूया.
मी महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनी अनिल सोनावणे. आज 4 तारीख 4/8/2025 रोजी पुणे जिल्हा मंडळामध्ये सुरक्षा रक्षकांच्या जे राहिलेल्या मागणी होत्या आणि त्या मागण्या आम्ही आज इथं मांडल्या. माननीय गीते साहेब आणि माननीय गोडगे साहेब त्यांच्या आदेशाने ही मिटिंग झालेली आहे. या मिटिंगमध्ये खरंच सांगते, आज जे प्रश्न आम्ही मांडलेले आहे याचे उत्तर आम्हाला सकारात्मक भेटलेली आहे आणि जे काही प्रश्न आहे ते महाराष्ट्र लेवलवर होतीये, त्यांनी पण त्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला सकारात्मक दिलेली आहे. त्या प्रश्नाचे उत्तर आता हे मंडळ आपलं बांद्रा ऑफिसला पाठवतील, तिथून आपल्याला उत्तर येईलच काही दिवसामध्ये. काही प्रश्न होती ते तुम्हाला आता कळेल थोड्या वेळाने, व्हॉट्सअपला आपला मेसेज येणारच आहे. आणि आज आपली जी मिटिंग झालेली आहे, या मिटिंग आम्ही खरंच सांगतो, आज म्हणजे खूप दिवसांची अशी बैठक झालेली आहे, म्हणून आम्ही सरांचे आभार मानतो. मंडळाचे अधिकाऱ्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आणि आमचे मंडळ मिटिंग चांगली सकारात्मक झालेली आहे, एवढंच बोलून थांबतीये. आणि साळुंके साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि त्यांनी आमच्या प्रश्न त्यांनी व्यवस्थित सोडवले, त्यांचे खरं आम्ही मनापासून आभार मानतीये. एवढंच बोलून थांबवतीये. नमस्कार.
संघटनेमार्फत पुढील सुरक्षा रक्षकांच्यासाठी समस्या मांडली.
ती म्हणजे 10वी समस्या, ज्या आस्थापनांच्या सुरक्षारक्षकांचा पगार वेळेत करत नाहीत अशा आस्थापनांवर मंडळाच्या नियमाप्रमाणे पेनल्टी लावण्यात यावी. 11वी समस्या, सुरक्षारक्षकांच्या पगाराची तारीख निश्चित करण्यात यावी व सर्व नोंदीत आस्थापनांना मंडळाच्या वतीनं दर महिन्याच्या 7 ते 10 तारखेपर्यंत पगार करण्यात यावा, असा सर्व आस्थापनांना पत्रव्यवहार करण्यात यावा. 12वी जी मागणी आहे, अध्यक्ष, सचिव, निरीक्षक यांना ॲडिशनल चार्ज न देता कायमस्वरूपी मंडळाचे कामकाज पाहण्यासाठी देण्यात यावे. 13वी मागणी, निरीक्षकांनी विशेष करून जुन्नर, आंबेगाव, खेड या दुर्गम भागात सर्वे करून या भागातील नवीन आस्थापना मंडळात नोंदीत करण्यात याव्यात. 14वी मागणी, मंडळातील कार्यरत अधिकारी वर्गाकडून सुरक्षारक्षकांना कामकाज संदर्भात मंडळात आल्यानंतर सन्मानपूर्वक वागणूक देण्यात यावी. 15वी मागणी आहे, ज्या सुरक्षारक्षकांना बूट किंवा इतर साहित्य मापात येत नसतील त्यांना त्यांच्या साईजप्रमाणे बदलून देण्यात यावे. 16वी मागणी आहे, मंडळामध्ये जुने बूट, रेनकोट, स्वेटर, अन्य साहित्य शिल्लक आहेत, ते नवीन नोंदीत झालेल्या सुरक्षा रक्षकांना तातडीनं वाटप करण्यात यावे. 17वी मागणी, मंडळातून सेवानिवृत्त होणाऱ्या सुरक्षारक्षकांची सेवानिवृत्त होण्याच्या एक महिना अगोदर मंडळाच्या सूचना फलकावर यादी लावण्यात यावी. मंडळातून सेवानिवृत्त होणाऱ्या सुरक्षा रक्षकांना मंडळाच्या वतीनं मंडळाचा लोगो असलेले सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देण्यात यावी. ही 18वी मागणी आहे. तसेच 19वी मागणी आहे, जे सुरक्षारक्षक आपापसात मॅच्युअल बदली करत असतील तर त्यांना मंडळाच्या वतीनं सदर आस्थापनेमध्ये विना अट अलाइनमेंट लेटर देण्यात यावे.
त्याचप्रमाणे 20वी मागणी, पुढील कालखंडामध्ये मंडळाने खाकी कपडा टेलरकडे न देता सुरक्षा रक्षकांना कपडा देऊन शिलाईचे पैसे देण्यात यावे. 21वी मागणी जी आहे न्याय संघटनेमार्फत, एखाद्या सुरक्षा रक्षकाची कामगिरी करताना आस्थापनामध्ये काही चूक किंवा गैरकृत्य घडले चुकून, तर त्याच्या आस्थापनेतील मंडळातील तक्रार गेल्यावर मंडळातील अधिकाऱ्यांनी त्याची बदली करू नये. त्या सुरक्षा रक्षकाला नैसर्गिक न्याय तत्वानुसार त्याची बाजू मांडण्याची संधी देण्यात यावी. 22वी जी मागणी आहे, सुरक्षा रक्षकांचा पगार किंवा अन्य पैशांचा कारभार मंडळाच्या अधिकृत सक्षम व्यक्ती अधिकारी यांच्याकडूनच करण्यात यावा. 23वी मागणी, सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झाल्यापासूनचे GR तसेच सुरक्षा रक्षकांच्या निवडीविषयीचे ठराव महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटनेला देण्यात यावे. 24वी मागणी, एखादी आस्थापना सुरक्षा रक्षकांचे 3 ते 4 महिने पगार करत नसेल, अशा आस्थापनांना कार्यरत सुरक्षा रक्षकांना 10,000 ॲडव्हान्सऐवजी 15,000 ॲडव्हान्स देण्यात यावा. 25वी मागणी आहे, ग्रामीण रुग्णालय तसेच अन्य आस्थापनांमध्ये सुरक्षा रक्षकांच्या कामाव्यतिरिक्त सुरक्षा रक्षकांना कामे सांगितली जातात, त्याबाबत मंडळाने सर्व आस्थापनांना सदर कामे सुरक्षा रक्षकांकडून त्यांच्या कामाव्यतिरिक्त करून घेऊ नये अशा प्रकारचा पत्रव्यवहार करण्यात यावा. 26वी मागणी, मंडळाने सुरक्षा रक्षकांना चे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक महिन्याला न्याय संघटनेसोबत वेळ देऊन बैठक लावून प्रश्न सोडवण्यात यावेत. आणि शेवटची मागणी 27वी, सदर बैठकीत झालेल्या बैठकीचे अहवाल इतिवृत्त संघटनेला देण्यात यावे. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य न्याय संघटना सुरक्षारक्षक न्याय संघटना यांच्यामार्फत सुरक्षारक्षक पुणे जिल्हा मंडलात सुरक्षारक्षकांच्या समस्या व मागण्या या मांडण्यात आल्या आणि त्याचे यथोचित सविस्तर चर्चा झाली आणि त्याबाबत शेवटचे मनोगत प्रथमेश भाऊ आल्हाट हे यांनी केलेले आहे ते पुढीलप्रमाणे.
मी महाराष्ट्र राज्य सुरक्षारक्षक न्याय संघटना सरचिटणीस संस्थापक प्रथमेश भाऊ विलास आल्हाट. आज माननीय मंडळाचे अध्यक्ष श्री गीते साहेब तसेच मंडळाचे सचिव घोटके साहेब यांच्या आदेशाने आणि घोटके साहेबही उपस्थित असताना आज पुणे जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांच्या समस्यांबाबत मंडळाचे सक्षम अधिकारी साळुंके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही पुणे जिल्ह्यातील गोरगरीब सुरक्षा रक्षकांच्या समस्या मांडल्या आणि सकारात्मक पद्धतीने साळुंके साहेबांनी सोडवण्यात आली. त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि यापुढेही असेच न्याय संघटनेसोबत बैठक लावून आमच्या गोरगरीब सुरक्षा रक्षकांच्या समस्या सोडवण्यात याव्यात अशी मी साहेबांना विनंती करतो.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.